ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. बघा, बावीस सप्टेंबरपासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भवानी विराजमान होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय महत्त्वाचा असतो. आता भले तुम्ही तुमच्या घरात घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरीसुद्धा तुमच्या घरात अखंड दिवा लावायचे. मग आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याचबरोबर देवीची ओटी भरणं, नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं, होम हवन आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं आणि अखंड दिवा हे सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, कुठल्या दिशेने लावायचा आणि को अगदी शा-, दिवा शांत झाला तर काय करावं त्या संदर्भातील माहिती आपण बघणार आहोत. तर अखंड दिवा कोण लावू शकतो, तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते. ताई मी विधवा आहे, मी सेवा करू शकता. बघा, तुम्ही विधवा जरी असेल तरी पण तुम्ही सेवा करू शकता. ताई मी प्रेग्नंट आहे तरी तुम्ही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या मंडळींकडनं तुम्ही अखंड दिवा लावून घ्या. जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर मग तुम्ही तो दिवा तुम्ही ती सेवा करू शकता. बघा, अख-, अखंड दिवा का लावायचा असतो? या नऊ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आई भवानी राक्षसाचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो. अखंड दिवा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळाद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम ते अखंड दिवा करत असतं. बघा, बऱ्याच घरात ना अखंड दिवा नेहमी लावलेला असतो. जर तो तुमच्याकडे लावला असेल तर हरकत नाही, पण जर तुम्ही घटस्थापना करणार असेल तर घटस्थापनेच्या समोर अखंड दिवा लावायचा असतो. पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर देवीचा एक छानपैकी फोटो ठे-, तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही जो काही अखंड दिवा आहे तो तुम्ही लावू शकता. आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहेत त्याचं पालन करायचं. आणि मेन म्हणजे सगळ्यात आधी ताई माझा दिवा शांत झाला, शांत झाला म्हणजे माझा दिवा विझला, मग अशा वेळेस घाबरायचं नाही. कधी चुकून न न चुकून जर अशी घटना घडली तर अजिबात घाबरायचं नाही. अखंड दिवा विझला मग काहीतरी वाईट होणार असं अजिबात मनात आणायचं नाही. परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही. आता अखंड दिवा विझू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी सांगणार आहे. तर आधी आपण बघूया की घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याच्यावर एखादा चौरंग ठेवा आणि लाल वस्त्र अंथरू शकता, नाहीतर डायरेक्ट ताटली ठेवली तरी चालेल. बघा, अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करावा. तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असेल तर तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा, पण प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही. मग अशा वेळेस तुम्ही संकल्प करावा. संकल्प कसा करायचा तर बघा, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षता ठेवावी, फुल ठेवावी आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलावं आणि आई भवानीला प्रार्थना करायचं की मी माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घे, असा संकल्प करावा आणि पाणी सोडून द्यायचा. परत पळीभर पाणी उजव्या हातावर टाकावं आणि ते जे संकल्पाचं जे काय पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला पाणी अर्पण करू शकता.
बघा, जिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एखादा चौरंग वगैरे अंथरू शकता. त्याच्यानंतर एक ताट घ्यावं. आता ताट का घ्यायचं बघा, अखंड दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो, कधी कधी काजे वगैरे येते ना, मग त्याच्यासाठी मोठे ताट वगैरे असणं गरजेचं आहे, कारण थोडंफार तेलही सांडतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एक डिश घ्या, नाही तर मग तुम्ही फक्त चौरंगवर डायरेक्ट तुम्ही लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर तुम्हाला अष्टदल कमल काढायचं आहे. मग तुम्ही एका डिशवरही काढू शकता, नाहीतर तुम्ही जो काही आपण देवाचं तामण असतं ते सुद्धा घेऊ शकता, नाहीतर तुम्ही डायरेक्ट खाली लाल वस्त्रावर अंथरला आहे त्या तिथेही तुम्ही काढू शकता. कारण काय होतं ना, आपण जेव्हा डिशवर अष्टदल काढतो अष्टदल कमल काढतो तर मग ते थोडंसं तेल पाझरतं आणि मग आपलं जे तांदूळ आहे ना तर ते थोडेसे तेलकट होतात. मग त्याच्यापेक्षा तुम्ही खाली फक्त लाल व वस्त्रावर अष्टदल कमल काढून शकता, त्याच्यावर डिश ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही वात ठेवू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर होईल तसं. आता आता बघा, आता हे जे काही अष्टदल कमल काढलेलं आहे ते तुम्ही कंगवा कुंकवाने पण काढू शकता, नाहीतर तुम्ही तांदळाने पण काढू शकता. तुम्हाला जर अष्टदल कमल काढणं शक्य नाही होत तर तांदळाची रास अंथरावी, गोल मंडल करावं, तांदळाच्या राशीला आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करावं. बऱ्याच वेळा असं होतं ना की मग आपण जे काही तांदळाची रास ठेवणार आहोत ना, मग ती तुम्ही लाल आणि पिवळी नाही तर फक्त लाल जरी तुम्ही केली, म्हणजे सुरुवातीला जे काही तांदूळ आहे ना तर ते तुम्ही लाल केले आणि त्याच त्याचं जरी अष्टदल कमल काढलं तरी हरकत नाही. ही सगळी कृती करत असताना अर्थात तुमची कुठलीही कुठलीही कुळदेवी असेल तरी ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे ह्या मंत्राचा मंत्रजप करावा, कारण तुम्ही जी काही सेवा करत आहात ना ती आई भवानीपर्यंत जातेच. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. आता दिवा घेत असताना कुठलाही दिवा घ्या, अगदी तुम्ही पंती लावली तरी चालेल, फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा, कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत. नऊ दिवस तो दिवा आपल्याला पेटला गेला पाहिजे, व्यवस्थित तेल त्याच्यात भरपूर बसलं पाहिजे. आता काही लोक आधीच्या काळी दगडी दगडी दिवे वापरायचे, आजही ती परंपरा चालू आहे. दगडी दिवा असो किंवा त्या पद्धतीने पत्र्याचा दिवा असो तर तो सुद्धा तुम्ही वापरता तरी चालेल. आता नवीन पद्धत आल्या नवीन पद्धत आलेली आहे की कोणी चांदीचं वापरतं, कोणी तांब्याचं वापरतं, कोणी ब्रासचं वापरतं. तुमच्याकडे जी पद्धत आहे, जो दिवा आहे तो तुम्ही घ्या. कोणी काहीतरी घेतलं म्हणून तो दिवा आपण घ्यायचा असं अजिबात नाही, फक्त देवीसमोर दिवा लावायचा व्यवस्थित, यथाशक्ती यथाभक्ती. आता दिव्याची वात ही देवी देवाकडे आली पाहिजे. आता वात कुठल्या दिशेने यावी त्या याच्या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. वात घेताना सव्वा हाताची कापसाची वात घ्यायची. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं ना आधीच्या काळी की आपण घरात वात बनवायचो, पण आता इतका वेळ कोणाकडे पण नाही आहे की मग तुम्ही ती विकत आणून सव्वा हात वात तुम्हाला मिळून जाईल. वात घेताना दोन वाती मिळून एक वात करायची असते. आता सव्वा हात म्हणजे किती, तर आपला एक पूर्ण हात असतो कोपऱ्यापर्यंत, तर असाच एक या पद्धतीने सव्वा हात तुम्हाला वात घ्यायची आणि थोडीशी वरती. आता इतकी वात का, तर अर्थात नऊ दिवस आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आणि एवढी खरी तर वात लागत नाही सव्वा हाताची, कारण त्याच्या आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहते, पण तरीसुद्धा कमी नको पडायला म्हणून आपल्याला सव्वा हात किंवा एक मीटरची एवढी जरी तुम्हाला वात घ्यायची आहे. आता वात घेताना दोन वात मिळून तुम्हाला एक वात करायची आहे. बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो. आता कलावा तुम्हाला सुतीचंच मिळेल असं नाही, कारण त्याच्यामध्ये थोडंच जरी दुसरा कपडा मिक्स केला असेल तर त्या कलाव्याला काही अर्थ राहत नाही, कारण कापूसही तेवढा व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आधीच्याच बायका घरात आधीच्याच बायका कनी घरात करायच्या, वात बनवायच्या. पण आता आजकाल इतका वेळ कोणाकडे नाही आहे की आपण डायरेक्ट विक म्हणजे डायरेक्ट विकतच आणतो. आपल्याला दोन वात घ्यायचे आणि एक वात करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. आपण रात्रीमध्ये अखंड दिवा लावतो, त्याचं कारण काय आहे, का तो दिवा लावला गेला असेल? खरं तर अखंड दिवा भले तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, पण आपण दुर्गा सप्तशती, श्रीसूक्त बऱ्याच काही सेवा करणार आहोत, त्याच्यासाठी अखंड दिवा लावलेलं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे आमच्या देवाकडे ऑलरेडी दिवा लावलेला असतो, मग तरी पण अखंड दिवा दिवा लावायचा का? तर हो, तरीसुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ अखंड दिवा लावायचा असतो. दीप हे तेजाचे प्रतीक मानले जाते व नवरात्रीत वायुमंडल शक्ती तत्व तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तुत सातत्याने संक्रमण होत असतात, म्हणूनच अखंड दिव्याला खूप महत्त्व आहे. आधी दिव्याच्या साक्षीने बघा, आपण कुठलीही सेवा करत असताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीने आपल्याला ती सेवा करायची आहे. दिवा प्रज्वलन करून अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते. आता बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की ताई तेल कुठलं वापरायचं, मग आपल्याला तिळीचं तेल वापरायचं आहे. आपण स्वतःसाठी खूप खर्च करतो माहिती आहे, पण देवासाठी तिळीचं तेल वापरावं. तिळीचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. एरवी पण देवासमोर दिवा लावताना तिळीच्या तेलाचाच दिवा लावावा. भले तुम्ही तुपाचा, आपण जेव्हा देवाची आरती करत असतो तेव्हा तुपाचा दिवा लावत असतो, तूप हे शुद्ध गाईचं तूप असावं, पण अखंड दिवा आपण जेव्हा लावत असतो तेव्हा तिळाच्या तेलाचा वापर करावा. अगदी तुमच्याकडे जर तिळाचं तेल नाहीच मिळालं तर तुम्ही जर समजा शक्य झालं नाही किंवा तुम्हाला भेटलंच नाही तर घरातलं जे साधं तेल आहे ते वापरलं तरी हरकत नाही. आणि तिळीच्या तेलाचा दिवा लावायचा एक असा फायदा आहे, असं म्हटलं जातं जर तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी असेल, म्हणजे विकट दृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रात अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळीच्या तेलाचा वापर केलात तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची कृपा तुमच्यावर राहते. आता हा जो दिवा आहे याची वात कुठे करायची बघा, जिथे तुम्ही घटस्थापना करत आहात त्याच्यासमोर देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे. दिवा पेटवल्यावर दिव्याची वात ही नेहमी शांत असावी, छोटी असावी, जास्त मोठी दिव्याची वात नसावी. आता बऱ्याच वेळा आपल्या मनात एक संभ्रम असतो की ताई हा दिवा कधी काजळी काढायची, तर आणि अर्थात तुम्ही कितीही काळजी घ्या काजळी येणारच असते. ही काजळी सुद्धा काढायची एक पद्धत असते. आणि दिवा विझला तर प्रचंड भीती वाटते आपल्याला की अरे बापरे आता दिवा विझला मग काय करायचं. तर लक्षात घ्या, दिवा जरी विझला देव न करू अशी वेळ नको येऊ की आपलं आपल्या घरातला दिवा विझला, आणि जर विझला तरी पण देवीची माफी मागायची, क्षमायाचना करायची आणि परत दिवा लावायचा.
बऱ्याच वेळा असं होतं की अखंड दिवा आहे ना मग शांत होतो. मग अशा वेळेस त्या अखंड दिव्यामध्ये जेव्हा तुम्ही अखंड दिवा लावणार असेल त्या क्षणात त्या अखंड दिव्यामध्ये ना भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आणि जेव्हा तो भीमसेनी कापूर त्या तेलामध्ये वितळून जाईल तेव्हा लगेच दुसरा कापूर टाकायचा. याचं कारण सांगते, भीमसेनी कापूर जेव्हा आपण टाकतो ना तेव्हा त्या तेलामध्ये सुद्धा ऑक्सिजन लेवल चांगलं असतं, चांगलं होतं आणि दिवा आपला खूप प्रमाणात खूप कमी प्रमाणात शांत होतो, किंबहुना तो शांतच होत नाही. म्हणून काजळी वारंवार काढणे, भीमसेन भीमसेनी कापूर त्याच्यामध्ये एक वडी टाकली की ते मेल्ट झालं की लगेच दुसरी टाकायची आणि भरपूर तेल टाकायचं. या पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतली ना तर तो अखंड दिवा कधीच शांत होणार नाही. आणि जरी तो झाला तरी मनात काहीच आणायचं नाही. आपण जेव्हा दीप प्रज्वलन करून घेतला की दिवाला पण आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून त्याची सुद्धा पूजा करायची असते. आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून सुद्धा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावायची पद्धत असते. आता घटस्थापना करा किंवा करू नका, अखंड दिव दिवा आहे, अखंड दिवा लावल्यावर एक मंत्र म्हणायचा असतो, तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि आधी म्हणजे आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि हा मंत्र म्हणायचा. मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आणि फूल अर्पण करताना तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगावीशी वाटते म्हणजे तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जर मो जरा मोठं ताट घ्या, कारण ताट मोठं घ्यायचं कारण एक म्हणजे जेव्हा आपण काजळी काढत असतो तर ती काजळी अर्थात खाली जाते आणि मग इकडे तिकडे आपली पण धांदळ उडते, अर्थात एकीकडे घटस्थापना राहते, मग आपल्याला ही भीती वाटते की दुसरीकडे कुठे त्या काजळीचा स्पर्श नको व्हायला किंवा इकडे तिकडे ती काजळी जायला नको, म्हणून आपल्याला व्यवस्थित मोठं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथे तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अखंड दिवा लावून घराबाहेर जायचं नाही. घराबाहेर जायचं म्हण जायचं नाही याचा अर्थ कामाला जायचं नाही असं नाही. तुम्ही सकाळी उठल्यावर आपण जेव्हा देवीची आरती करत असतो तेव्हा अर्थात आपण उठल्या उठल्या देवाकडे जातो, जेव्हा तेव्हा आपण बघत असतो की दिवा चालू आहे की नाही, दिवा व्यवस्थित तेवत आहे की नाही. त्याच पद्धतीने बाहेर जाताना सुद्धा जर काजळी असेल तर ती काढून घ्या, दिवामध्ये भरपूर तेल टाका आणि जर आपल्याला बघा तो जो आपण कापूर टाकलेला आहे जर तो कापूर संपला, जर तो मेल्ट झाला असेल तरी आपल्याला समजतं की बाबा तो कापूर संपलेला आहे, मग तर तुम मग तुम्ही परत त्याच्यामध्ये कापूर टाकू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, काजळी शंभर टक्के येणार. जरी दिवा शांत झाला, शांत होणे म्हणजे की काय, जर दिवा विझला तरी पण माफी मागायची आणि परत तुम्ही दीप प्रज्वलन करायचं, पण शक्यतो दिवा विझत नाही जर तुम्ही त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर. आता ती कशी घ्यायची ते पण तुम्हाला सांगते बघा. कधी कधी काय होतं ना की आता मला बाहेर जायचं आहे किंवा रात्री आपण जेव्हा झोपतो तेव्हा अर्थात देवीची प्रार्थना करत असतो, देवीला प्रार्थना करत असतो, आपल्या देवीचं दर्शन घेतल्यावरच आपण बघायचं की देवा दिव्यामध्ये तेल आहे की नाही. सकाळी उठल्यावर पण बघायचं दिव्यामध्ये तेल आहे की नाही, काजळी आलेली आहे का. हो, आणि शास्त्रात सुद्धा असं सांगितलं आहे की जेव्हा आपण आपल्या दिव्यात फूल तयार होतं किंवा कधी कधी चंद्रकोर दिसतो तर कधी कधी त्याच्यामध्ये फूल तयार झाले तर काहीही तयार होऊ दे तरीसुद्धा ती काजळी तुम्हाला काढणं महत्त्वाचं आहे. आता जर खूप काजळी आलेली असेल, आपल्याला नाही शक्य होत काढता, जरी आपण कितीही ट्रिक वापरली तरीसुद्धा जर त्याच्यासाठी तुम्हाला एक गोष्ट तुम्ही करू शकता. आपल्या घरात दुसरा जो दिवा असेल तरी त्या दिव्याने तो दुसरा दिवा तुम्ही पेटवून घ्या. छोटीशी निरंजन असेल किंवा समई असेल किंवा छोटासा दिवा असेल तर तो त्याच्यामध्ये तुम्ही छोटीशी कापसाची वात तयार करायची, त्याने हा दिवा प्रज्वलित करायचा. मग याची संपूर्ण काजळी काढायची. जरी हा दिवा विझला काजळी काढताना तरी घाबरू नका, कारण या आपण याच ज्योतीने आपण दुसरा दिवा पेटवलेला आहे. मग काय करायचं, याची संपूर्ण काजळी काढून घ्यायची आणि त्याच्या आधी एक दिवा आपण पेटवून घ्यायचा. संपूर्ण काजळी काढली की ती जागा स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर आपण तो दिवा जो तो जो काही दिवा पेटवायचा आहे त्याने परत हा दिवा पेटवायचा आणि मग नंतर तुम्ही तो छोटासा दिवा आहे तो शांत झाला तरी हरकत नाही. म्हणजेच काय, ह्याच दिव्याने आपल्याला छोटासा दिवा पेटवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर परत त्याच दिव्याने आपल्याला मोठा दिवा पेटवायचा आहे. हे असं तुम्ही करू शकता. घाबरायचं अजिबात नाही, देव कोणाचं वाईट करत नाही. अखंड दिवा जरी शांत झाला तरी सुद्धा घाबरू नका. तर दिव्याला दिव्याची दिशा कोणत्या साईडने करायची, खरं सांगायला गेलं तर जिथे घटस्थापना आहे त्याच्या समोरच दिव्याची वात असते, वात करायची असते. दिव्याची दिशा ही घटस्थापनेकडे जिथे तुम्ही केली आहे तिथे तुम्हाला करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आता काही जणांकडे असा गोल दिवा असतो की ज्याची वात डायरेक्ट वर जाते, म्हणजे वरच्या दिशेने जाते. तर असं म्हटलं जातं की त्या दिश त्या दिशेची वात जर तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्या वात जर वरती असेल तर वरच्या दिशेने असेल तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते. समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर लक्ष्मी प्राप्त होते. अर्थात दक्षिण दिशेला आपण वात करत नाही कारण ती यमाची दिशा असते. आणि पश्चिम दिशेकडे तर केली तर समाधान प्राप्ती होते जी लाख मोलाची आहे. आणि पूर्वेकडे वात केली तर तुम्हाला सुख प्राप्ती होते असं म्हटलं जातं. थोडक्यात काय, दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वात करू शकता. आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याची दिशा कुठे असावी ते पण सांगते. जेव्हा तुम्ही तेलाचा दिवा तुम्ही तुमच्या घटस्थापनेच्या मधोमध जरी ठेवला तरी हरकत नाही, पण तुम्हाला वाटतंय की बाबा आता देवाच्या, आता बघा देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. परत एकदा सांगते, देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो. आणि नाही समजलं तर तुम्ही डायरेक्ट मधोमध घटस्थापनेच्या मधोमध हा दिवा जरी ठेवला तरी चालेल. आता समजा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्यांकडनं, मग पुरुष असेल, तुमचे सासू सासरे असेल, कोणी दीर असेल, तुमचा नवरा असेल, त्यांच्याकडून ती काजळी काढून घ्या. लहान मुलांना सांगू नका, कारण काय होतं ना की त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात, मग त्यांच्याकडनं उगाच तो दिवा अजून शांत झाला तर. आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे लक्षात घ्या की काही गोष्टी अनावधानाने जर झाला तर समजा दिवा शांत झाला तर देवीला माफी मागावी, तीनदा माफी मागावी आणि सांगावं की देवी काही चुकून माझ्याकडून जर दिवा शांत झाला आहे तर मी माफी मागते. मग माफी मागायची आणि प-, मग परत दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आता आधीच्या काळी घर छोटे होते, बऱ्याच घरात ना घटस्थापना केली की पडदा वगैरे लावायचे. आणि जर तुमच्याकडे जर असं छोटंसं घर असेल तर त-, तुम्ही सुद्धा पडदा लावू शकता. पण ना जोरात फॅन करू नका, एक तर जोरात फॅन केलं की दिवा लवकर शांत होण्याचे चान्सेस असतात. तुम्ही ती-, जिथे घटस्थापना करणार आहात तिथल्या खिडक्या जास्त काळ उघड्या ठेवू नका. आपल्याला समजतं की वारा आहे, वादळ आहे, मग अशा वेळेस सुद्धा तो दिवा लवकर शांत होतो, म्हणून खिडक्या जास्त काळ उघड्या राहणार नाहीत याची काळजी घ्या. आता जिथे घटस्थापना रोह-, होणार आहे ति-, तिकडे थोडा वेळ तरी आपण खिडकी उघडतो की जेणेकरून घट आहे, जे धन आहे तर त्याला सुद्धा थोडासा सूर्यप्रकाश किंवा हवा लागली पाहिजे, पण त्याच्यामुळे दिवा शांत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आजकाल तर असे दिवे आले, आहे, आलेले आहेत की ज्याच्यावर तुम्ही काचेचं झाकण वगैरे ठेवू शकता, म्हणजे ते सुद्धा एक प्रोटेक्शन असतं. आणि मेन म्हणजे फक्त जरी तुम्ही जे काही तुम्हाला भीमसेनी कापूर सांगितला आहे तो दिव्यात टाकला आणि जर आपल्याला कळालं की दिव्यामध्ये तो विरघळला आहे, लगेच दुसरा टाकू शकता. अगदी चार पाच तुम्हाला ते कापूर लागेल तरीसुद्धा वि-, दिवा विझणार नाही. आणि अगदी झालंच की तुम्ही अचानक बाहेर गेला आणि दिव्या तुम्ही दिव्याकडे बघितलंच नाही, मग अशा वेळेस फक्त माफी मागायची. आधी आधी अजिबात मनात काय आणायचं नाही आहे. आधीच तुम्हाला सांगते, रात्री झोपायच्या आधी दिव्याकडची काळजी घ्यायची, म्हणजे सकाळी उठल्यावर आंघोळ